तुम्हाला कितपत योग्य वाटते असं डोलीवरतून दर्शन करायला जाणे? माणसापेक्षा तर घोड्याचीच गर्दी जास्त आहे. मी सँडलच घातली आहे, मी सँडल ट्रॅक करतोय. रेट जास्त आहे कारण की यांना उचलायला ना 4 जण लागतात. त्यांचे काफ बघा किती मजबूत झाले बघा. अरे बंद आहे. 73 इयर्स त्यांचं वय आहे तरी ते चालत जाते. आणि हे जवान लोक आहे ना घोड्यावर जाते. कोकणातले लोक भेटली, मुंबईची, रायगडची. आता बडी लिंचोलीमधून शॉर्टकट घेतलाय. हां, जाम थकलोय मित्रांनो. तर मित्रांनो हा एक शॉर्टकट आहे. 6 किलोमीटरचा बोर्ड आल्यानंतर इकडून मंदिराकडे जायचा रस्ता आहे. टेंटमध्ये आलो. आमचा T24 नंबरचा टेंट आहे शेवटचा. तुम्ही ऑन the spot पण बुकिंग करू शकता. इथं खूप एजंट आहेत. माझी हालत फार खराब झाली, सर्दी आणि खोकला वाढला माझा. जय शिवराय मित्रांनो, शिवसकाळ. तर आता वाजलेत 4:30. आम्ही रेडी झालो आहे. कुंडात आंघोळ केली. आता आम्ही सामान ठेवलं लॉकरमध्ये. हे जिथं आम्ही रूम होती त्यांचंच लॉकर आहे. तुम्हाला लॉकर पण दाखवतो, सामान कसे ठेवतात ते. ही अशी पूर्ण लॉकर रूम आहे. अशी लॉकर रूम म्हणजे फक्त नंबर लिहून ठेवतात ते आणि एक रूममध्ये सगळं सामान ठेवून देतात. तर माझी बॅग इथे ठेवली आहे. तर आमच्या 2 बॅगी आणि एक बॅग आम्ही सोबत घेतो, जी वरती आम्हाला लागणार सामान. आणि मग तुम्हाला त्याची पावती पण मिळते. हा बहल आश्रम आहे, बहल आश्रम. आता चालू केला मी केदारनाथचा ट्रेक. गर्दी खूप आहे. टोटल 20-22 किलोमीटरचा ट्रेक आहे. आपला जवळपास 8 ते 10 घंटे लागतील. अरे लय गर्दी ते सागर तिथं. हे इथे आहे ना, इथून तुम्हाला घोडे वगैरे मिळतात. तर घोड्याचा रेट जवळपास 2,500 ते 3,000 रुपये. माणसापेक्षा तर घोड्याचीच गर्दी जास्त आहे, त्याच लोकांची गर्दी जास्त आहे. गव्हर्नमेंटचा काय रेट आहे आता? रेट कार्ड आहे सगळा. 3,000च्या आसपास रेट आहे. कोणी 3.5 सांगते, कोणी 3 सांगते. तुम्हाला 2-3 ऑप्शन आहे. म्हणजे एक खच्चर आहे, याला पोनी राईड म्हणतात. नंतर पिठ्ठू आहे आणि मग डोली आहे. तर डोलीचे 10,000 ते 12,000 रुपये रेट आहे. पिठ्ठूचे वेटनुसार रेट आहे, 60 किलो 70 किलो. रेट जास्त आहे कारण की यांना उचलायला ना 4 जण लागतात. हे बघा, हे 4 जण घेऊन चालले. आणि याच घोड्यावर सगळं सामान, पाणी, यांचं किराणाचं वस्तू घेऊन जातात वरती. म्हणून वरती बॉटल वगैरे महाग आहेत. खाली बॉटल 20 रुपयाची बिसलेरीची, ती वरती 100 रुपयाला मिळते. आता हा बोर्ड आहे ना, हा जुना आहे, 16 किलोमीटरवाला. पूर जेव्हा आला होता 2013मध्ये तेव्हा तो रस्ता नाही राहिला. आता नवीन रस्ता आहे. तो नवीन रस्ता 20 किलोमीटरचा आहे. जंगल चट्टी 3.5 किलोमीटर. पहिल्या गेट जवळ आलो आहे.
या नदीचं नाव आहे मंदाकिनी रिव्हर, जी की केदारनाथवरून उगम पावते. इथं घोड्यांनी केलेली घाण खूप आहे रस्त्यात, तरी पाऊस नाही ते बरं आहे. मी सँडलच घातली आहे, मी सँडल ट्रॅक करतोय, जेव्हा वाटेल तेव्हा मी शूज घालेल मग, नाहीतरी तसे ओले होतील शूज.
सर घोड़े जाएंगे सर थोड़ा।
काही काही बिचारे घोडे आहेत ना, थकले आहेत, तर ते खाली बसले, नाहीतर घोडा शक्यतो ना खाली बसतच नाही. इकडे ना रोगसुद्धा आला होता घोड्यावर, तर बरेच दिवस घोडे बंद होते, पण आता परत चालू झालंय, सगळे घोडे परत चालू झालेत, तर त्यांची गर्दी खूप होते. सागर पुढे गेलाय.
भाई के ब्लॉग में आते हैं। जय बाबा केदार की।
जय बाबा केदार की. हाँ
कैसे चल रहा है सफर?
बिल्कुल एकदम बढ़िया, मजा आ रहा है बिल्कुल.
मजा आ रहा है? ठीक है।
हेलो दोस्तों, यूट्यूब पे डालते हो क्या?
कहाँ से हो?
हाँ यूट्यूब पे डालता हूँ.
जयपुर दोस्त रास्ता इंस्टाग्राम पे चलाता हूँ दोस्तों।
अच्छा जयपुर से हो क्या? अच्छा अच्छा, पहली बार आए हो?
हाँ।
हाँ. हर हर महादेव. चलो अर्धा घंटा झाला, आता थोडा ब्रेक घेतो, हळूहळू जाऊ कारण की मोठा प्रवास आहे. <coughs> थंडी हवा असल्यामुळे मला थोडा खोकला पण झाला. गॅस घेऊन चालले बघा. तुम्हाला कितपत योग्य वाटते असं डोलीवरतून दर्शन करायला जाणे, नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये, कारण की खरं दर्शन तुमचं तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही पैदल वारी करसाल. तर चालून चालून तुमच्या बॉडीमध्ये हीट क्रिएट होते आणि मग घाम खूप येतो. तर तुम्ही ट्रॅकिंग करताना हे जॅकेट नाही घातलं तरी चालते, तुम्हाला 10 मिनिटांनी तसंच गरम वाटायला चालू होऊन जाईल. मित्रांनो तुमच्यासोबत जो कचरा आणला आहे तर त्यांनी अशी सोय करून ठेवली आहे कचरा पेटीची, तर यातच कचरा तुम्ही टाकत जा. 1.5 किलोमीटर आलो जवळपास मी गौरीकुंडपासून. इथं बघा हे पोल नंबर लिहिले, आता हा 53 चालू आहे. तर तुम्ही तुमच्या ग्रुपसोबत आले असणार किंवा फ्रेंडसोबत, तुम्ही मागं राहिले किंवा पुढे गेले तर ते पोल नंबर त्यांना सांगायचा की मी या पोल नंबर जवळ आहे. तुम्हाला पुढचा पोल नंबर दाखवतो, तो 53 होता, आता पुढचा असेल 54. आता हा बघा हा 54 नंबरचा आहे, पुढचा 55 56 असं मग असे पोल नंबर आहेत. तर तुम्ही तुमच्या मित्रांना सांगू शकता मी या पोल नंबर जवळ आहे. रस्त्याने तुम्हाला बऱ्याच ठिकाणी आहे ना असे बेंच केले आहेत आराम करण्यासाठी, तर तुम्ही रेस्ट घेऊन जाऊ शकता हळूहळू हळूहळू. तर चांगली सोय आहे बसण्याची. जेव्हा तुम्ही ट्रेक स्टार्ट करणार तेव्हा छोट्या छोट्या स्टेप्स घेत जा वरती, म्हणजे तुम्ही थकणार नाही लवकर आणि तुम्ही जास्त डिस्टन्स कव्हर करू शकणार. सध्या तरी नॉर्मल ट्रेक आहे हा, जास्त हाईक नाही आहे, इन्क्लाइन तेव्हा नाही आहे. पण जेव्हा रामबाडा येईल, रामबाडापासून मग खरी तुमची हायकिंग चालू होईल, तोपर्यंत थोडंफार नॉर्मलच आहे.
डोलीवाले खच्चेवाले जे आहेत ना त्यांचे काफ बघा किती मजबूत झाले बघा. रोजचं जाणं येणं जाणं येणं करून त्यांचे फिजिकल फिटनेस जबरदस्त असेल बाबा. 80-90 किलोचा माणूस ते घेऊन जातात वरती डोलीमध्ये. इकडं पहाडामध्ये ना बऱ्याच ठिकाणी असे लँड स्लाईड होते बघा, व्हाईट व्हाईट दिसते ना, ते पूर्ण लँड खाली आलंय. तर इकडचा जो दगड आहे ना तो तेवढा मजबूत नाही आहे. आता जवळपास मी 2.5 किलोमीटर आलोय वरती आणि आता व्ह्यू बघा किती जबरदस्त आहे इथून. ते बघा आता इथून हिमालय पर्वत दिसतोय. वाव. ते प्रत्येक ठिकाणी आहे ना असे स्टॉल आहेत, फ्रुट्स, नाश्ता वगैरे, मॅगी वगैरे मिळते. तर जास्त भरपेट खायचं नाही, थोडं थोडं खायचं, फ्रुट्स वगैरे खायचं, तेलकट काहीच खायचं नाही. हर हर महादेव. थोडं फ्रुट्स वगैरे खातो इथे आता, कारण की मी सकाळपासून काहीच नाही खाल्लंय. तर मित्रांनो मी काकडी आणि कलिंगड आहे, 50 रुपयाला प्लेट आहे. हे लोक आहेत ना स्वच्छ पण ठेवतात रस्ते वगैरे. हे घोड्याची लीद आहे, ते साफ करतात. तर इथे मित्रांनो मेडिकल रिलीफ पॉईंट सुद्धा आहे, ज्यांना त्रास होत असेल चढताना, ऑक्सिजन थोडा कमी वाटत असेल, मेडिकल असिस्टंट भेटते तिथं. तिथं 80% लोक आहेत ना सगळे नेपाळी कामगार आहेत सगळे. आता मी पोचलोय पोल नंबर 100. यार हे घोडे धक्का पण मारतात, आता मला धक्का मारला जोरात. तर मी साईडला चालत आहे एकदम कोपऱ्यामध्ये या पोलच्या बाजूला. हे बघा, हे बघा, तर यांची परेशानी खूप आहे इथं खच्चेवाल्यांची. तर जागोजागी टॉयलेटची व्यवस्था आहे, त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. मित्रांनो हायकिंग करून व्हिडिओ शूट करणं थोडं डिफिकल्टच असते. तुमच्यासाठी बरीच इन्फॉर्मेशन मी घेऊन येत आहे, तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे तुमच्यासाठी फ्री आहे, पण माझ्यासाठी ते मोटिवेशन आहे. तुम्ही यूट्यूबला सर्च केलं ना तुम्हाला केदारनाथचे मराठी व्हिडिओ सापडणारच नाही, आणि ते तुमच्यासाठी मी मराठीमधून घेऊन येत आहे. ते सुद्धा पूर्ण ऋषिकेश, केदारनाथ, मग तुंगनाथ, बद्रीनाथ. तर मराठी ब्लॉगर इकडे खूप कमी येतात. माझा प्रयत्न असतो की शक्य होईल तेवढी इन्फॉर्मेशन मी शेअर करतो जी मला माहीत पडते. हळूहळू जायचं, घाई नाही करायची, काहीच वाटत नाही 20 किलोमीटर.
आणि महादेवाचं नाव घ्यायचं, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय तो जप करत राहायचा, तुम्ही बरोबर पोचता. घोडा जेव्हा आराम करतो ना तेव्हा घोडा बघा अल्टरनेट एक एक पाय वरती करतो. आता हा पाय त्याचा वरती आहे, मग तो ठेवेल, तो पाय वरती करेल, नंतर हा वरती करेल, असं अल्टरनेट तो मग आराम करतो. शक्यतो घोडा खाली बसतच नाही. खाण्यापिण्याची व्यवस्था जागोजागी इथं, त्यात तुम्हाला काही प्रॉब्लेम येणारच नाही. काय स्टे केली आहे ना रस्त्याने, असे स्टेचे ऑप्शन सुद्धा आहेत. तुम्ही जास्त थकले, तुमच्याकडून चढणं होत नाही, तर मग तुम्ही स्टे करू शकता. तो डोलीवाला बिमार दिसतो, थक गया हो बिचारा तो. म्हणजे डोली उचलून आणतात ना चार जण, ते एकाची तब्येत खराब झाली. तर मित्रांनो असं आहे, मग तुम्ही दुसऱ्याच्या भरोश्यावर दर्शन करणार त्याला काही अर्थ नाही आहे. इथे जागोजागी तुम्हाला घोडे भेटणार, ते विचारत राहतात घोडा घोडा घोडा, मंदिर गेले घोडा. तर 2,500 ते 3,000 3,500 रुपये असे रेट घेतात ते. रुद्रप्रयाग जिल्ह्यामध्ये केदारनाथ येते. ज्यांना श्वास घ्यायला प्रॉब्लेम होत असेल, मेडिकलचे त्यांचे सेंटर आहेत, तिथं तुम्ही तुमचं ऑक्सिजन लेवल चेक करू शकता. मला तर काही वाटलं नाही अजून, मी हळूहळू येत आहे. आप आगरा से हो, क्या नाम है? शेर सिंह. आपकी उम्र कितनी है?
कोई भी 60, 62, 61, 60, 62।
अच्छा, तो पहली बार आ रहे हो?
पहली बार आए।
हाँ सही बात है. हर हर महादेव. पूर्ण लँडस्लाईड झाली आहे. शक्यतो लँडस्लाईड पावसाळ्यामध्ये होते. तर त्यांनी कुठे कुठे मेन्शन पण केलं आहे की हे क्षेत्र असं भूस्खलनचं आहे म्हणून, तर तिथं जास्त वेळ थांबायचं नाही. बघा किती दगड आले खाली. पाऊस वगैरे काहीच नाही आहे, एकदम क्लायमेट चांगलं आहे. थंडी आहे पण ते आता चालताना काही माहीत नाही पडत. मला जागोजागी असे ना पाण्याचे टँक मिळतील. मी पाणी पिऊन बघितलं, खूप थंड आहे पण गोड आहे. तुम्ही असा कचरा करता ना तर यांना खूप काम करावं लागते. हे ट्रॅक्टर पण जातात वरती, एवढी खडे चढाई करून. ही फेल झाली वाटतं, हे इंजिन गेलेच, इंजिनचं काम चालू आहे. ट्रेक करतात नाही ना की काठी नक्की सोबत ठेवा, याचं खूप उपयोगात येते ही काठी. एक 40-50 रुपयाला भेटते गौरीकुंडला, तिथून एक काठी येताना वरती येताना घेऊन घ्यायची. हे घोड्यांना पाणी पिण्यासाठी त्यांनी सोय केलेली आहे. हेतू गरम पेयजल, ते पण गरम आहे. भैया गरम रहता हो? अच्छा ओके.
Insert 1 rupee coin for 1 litre. तर तुम्ही करून बघतो. गरम पाणी मिळते, मला गरम पाणी पाहिजे कारण की तसं पाणी खूप थंड आहे. तर टाकून बघू कॉईन चालू आहे की नाही माहीत नाही. अरे बंद आहे, बंद आहे ती मशीन. बघ किती मोठी लँडस्लाईड झाली, पूर्ण डोंगर खाली आलाय. मध्ये ना तुमचं सामान सुद्धा घेऊन जातात ते. हा तरी ऑप्शन ठीक वाटतो, तुमचं सामान घेऊन जा वरती आणि तुम्ही पैदल या. तर हा जो एरिया दिसेल तुम्हाला हे रामबाड आहे. इथून तुमचा ट्रेक आता डिफिकल्ट होणार आहे थोडा. रामबाडा 1 किलोमीटर, केदारनाथ 10 किलोमीटर. तर आपल्या महाराष्ट्रातले आज मला खूप लोक भेटले, नागपूरचे, आता हे बाजूला बसले ते छत्रपती संभाजीनगरचे. तर आपले लोक बरेच येतात इकडे. रामबाड्यापासून हा मार्ग आहे आणि तो मार्ग दिसतोय ना हा घोडा कच्च्यासाठी, आणि हा आपला पैदल मार्ग आहे. कोकणातले लोक भेटली, मुंबईची, रायगडची. तुम्ही कुठले?
अलिबाग.
अलिबागची. बाकी अजून हे पण आहेत का?
बाकी हे आमचे फंटर 1 2 3 4 5 7 7.
बापरे, बराच मोठा ग्रुप आहे. आणि स्टेला कुठं होते? गौरीकुंडला?
स्टेला गौरी हा इथे गुप्त काशीला.
खूप काजीला. तिथून सकाळी इकडे आले.
हा,
अच्छा अच्छा. कधी स्टार्ट केलं तुम्ही?
आम्ही स्टार्ट केलं 4:30ला.
4:30ला. मग तिथून गौरीकुंड टॅक्सी भेटली का लवकर, जीप?
हा, तिथून रूमवरून लवकर निघालो, 2लाच निघालो.
अच्छा अच्छा. अरे वा, चला चला.
आमचं पॅकेजमध्ये होते ना, गाडी वगैरे होती.
अरे पॅकेज पण होतं तुमचं? कितीला होतं पॅकेज?
आम्हाला तरी 10,000 पर हेड पडले.
आता घेतली एक बिसलरी, 70 रुपयाला आहे. तर वरती महाग आहे सगळं. केदारनाथ मंदिराला 100 रुपयाला भेटेल बिसलरी. आता पोचलो पोल नंबर 300. अजून बरंच जायचं आहे. असं चढत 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 हळूहळू हळूहळू वरती. ते काका आहेत ना, चेन्नईवाले, चेन्नईवरून. What is your age?
73.
73. And you are going by walk? By walk.
By walk, third year.
हां, that's very motivational actually. बघा मित्रांनो, 73 इयर्स त्यांचं वय आहे तरी ते चालत जात आहेत. आणि हे जवान लोक आहे ना, घोड्यावर जात आहेत. काही आहे का यांना?
अजून 7 किलोमीटर बाकी आहे. बघा असा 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 रस्ता आहे आणि ते तिकडे दिसतात ना बर्फाचे डोंगर, हिमालय, तिकडेच ते मंदिर आहे महादेवाचं, केदारनाथ. तर आता 11 वाजले सकाळचे. आता सोमवार आहे, सोमवार असल्यामुळे गर्दी पण खूप वाटत आहे. दर्शनाचं बघतो तिकडे गेलो कसं आहे. घोड्याला गुळ खाऊ घालतात ते लोक.
अंकल अभी कितना होगा? और
तर आता मॅगी ऑर्डर केली आहे मी. 11 वाजले, सकाळपासून काहीच नव्हतं खाल्लं, फक्त केळी आणि वॉटरमेलन खाल्लं होतं. आता थोडी भूक लागली, आता मी करतो. गरम आहे खूप. ओ my God, हे सगळं बर्फ आहे, ग्लेशियर टाईप. हे बघा इकडून पाणी चाललंय. 6 किलोमीटर आहे केदारनाथ, बेस कॅम्प 4.5 किलोमीटर. तर 2 घंटे तर पक्के लागतील मित्रांनो मला 6 किलोमीटर म्हटल्यावर. तर मित्रांनो हा एक शॉर्टकट आहे. 6 किलोमीटरचा बोर्ड आल्यानंतर हा शॉर्टकट आहे. तर तुमचा 15-20 मिनटं आरामात वाचतील, जाऊ शकतो आरामात. आता मी तिकडूनच चाललो, चला मग. तर इकडे बडी लिंचोली येईल. बडी लिंचोली आल्यानंतर मग रस्ता एकदम फ्लॅट होऊन जाईल. आता हा शेवटचा पॅच आहे, तो थोडा डिफिकल्ट आहे, म्हणजे याच्या आधी होता त्याच्यापेक्षा थोडा चढ जास्त आहे त्याला. तर एवढा पार केला की समजा आपण पोचलो मग तो तिकडे सरळ रस्ता आहे मग बडी लिंचोलीच्या पुढे मंदिरापर्यंत. आता बडी लिंचोलीमधून शॉर्टकट घेतलाय. हां, जाम थकलोय मित्रांनो, असं वाटते रस्ता संपता संपेना. ते तिकडे ग्लेशियर आहे बघा. आता पाऊस चालू झाला आहे, हळूहळू हळू पडतोय पाऊस, थंडी खूप वाढली आहे. 3 डिग्री सेल्सिअस तापमान दाखवत आहे सध्या. या शॉर्टकटने जातोय मी. आता आलो जवळ मी केदारनाथच्या, 1 किलोमीटर राहिले इथून. तर मला बराच वेळ लागला, तरी 11 11.5 घंटा झाली. इथं गरम पाणी पण मिळते पिण्यासाठी, कारण की इकडं तुम्ही थंड पाणी पिऊ शकत नाही, टेम्परेचर खूप डाऊन होते ना. इकडचं पाणी खूप थंड असते, त्यामुळे इथं गरम पाणी तुम्हाला 10 रुपये लिटर ना भरून भरून मिळणार बॉटल तुमची. मला इतकी झोप येते. आता मी जिथं टेंट बुक केला आहे तिथे जातो, फ्रेश होतो आणि थोडी झोप काढतो, मग जातो आरतीला, कारण की माझा स्टॅमिना संपला आता, कंटिन्यू चालत आहे. आता आलो या गेटला, केदारनाथजी मार्ग. व्ह्यू बघा मित्रांनो तिकडे पहाडात. हा सगळा कचऱ्याचा ढीग आहे पूर्ण इथं, बघा किती कचरा आहे.
ते तिथं हेलिपॅड आहे, हे हेलिपॅड आहे. आता मस्तपैकी ऊन पडलंय, आज पाऊस पडला नाही ते एकदम चांगलं झालं, नाही तर पावसात ट्रेक करायला ना कठीण गेलं असतं, रेनकोट घालून करावं लागलं असतं. थोडा पाऊस पडला पण तो एवढा काय नव्हता. तर I think मागच्या महिन्यात ॲक्सिडेंट झाला होता, न्यूजमध्ये पाहिलं होतं ते, तेव्हापासून तिथेच आहे ते. तर टोटल 4 हेलिपॅड आहेत, 1 2 3 4. पुलाच्या पुढेच आहे ना दर्शनचं टोकन मिळते, ते रजिस्ट्रेशनची पास दाखवायची आपल्यानी, टोकन घ्यायचं, लगेच भेटलं, काय 5 मिनिटात भेटलं. आता मी चाललो टेंटवर. हेमलोक टेंट आहे माझा, पुलाच्या त्या साईडला आहे ते, तिकडे. 12 घंटे कंटिन्यू चालत चालत थांबलो होतो बऱ्याच ठिकाणी, म्हणून उशीर झाला ॲक्च्युली, व्हिडिओ शूटिंग वगैरे, पण मजा आली. इकडून मंदिराकडे जायचा रस्ता आहे. आता वरती जात नाही मी, पहिले माझ्या टेंटवर जातो, फ्रेश होतो, मग 1 घंट्यानंतर मी आरतीसाठी येईल. तर त्या साईडने हेमलोक टेंट, इकडे सगळे ना कॅम्पच कॅम्प आहेत. तुम्ही ऑन the spot पण बुकिंग करू शकता. इथं खूप एजंट आहेत, कॅम्प कॅम्प करत राहतात ते. <coughs> इथं आल्यावर तुम्हाला सुद्धा भेटून जाईल. माझी हालत फार खराब झाली, सर्दी आणि खोकला वाढला माझा. तर मित्रांनो टेंटमध्ये आलो. आमचा T24 नंबरचा टेंट आहे शेवटचा. असा असतो टेंट. असं तुम्हाला स्लिपिंग बॅग मिळते, त्याच्यावर रजई मिळते. आणि याच्यात जवळपास 10 हे आहेत, बेड्स आहेत, 10 जण बसू शकतात. तर चांगलं आहे, म्हणजे 1000 रुपयामध्ये चांगलं आहे. हे गव्हर्नमेंटची JNMV जी असते त्यांची वेबसाईट, त्याच्यावर मी केलं होतं.
तर चला मित्रांनो, आता खूप थकलो आहे मी, आता थोडा वेळ झोपतो. आता मे बी जाईल मी आरतीला 7:30 वाजता, थोडा आराम करून फ्रेश होऊन. आता पहिले झोपतो मी, माझे पाय खूप भयानक दुखत आहे, खूप त्रास झाला. म्हणजे एवढी फर्स्ट टाईम एवढी मोठी हाईक केली मी आणि त्यात माझा पायाचं पण ऑपरेशन झालं असल्यामुळे मला थोडा त्रास, म्हणजे इतकं चाललं की मला त्रास होतो थोडाफार, पण तरी मी केलं कारण की महादेवाचा आशीर्वाद होता, त्यांनी मला बोलवलं होतं तर आणि मला जायचंच होतं, तर शेवटी आलो मी इथं. तर चला मग हा व्हिडिओ इथं संपवतो, नंतर व्हिडिओ मोठा होईल. भेटूया नक्की नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा. चला मग, जय श्री केदार, हर हर महादेव, जय शिवराय, बाय बाय.